karanjavane गावात शेतात एक दोन नाही तर तब्बल 10 ट्रॅक्टर रुतलेत. पण कसे? तर भात लावणीसाठी चिखलणी करत असताना एक ट्रॅक्टर चिखलात रुतला गेला आणि त्याला काढण्यासाठी आलेला दुसराही अडकला. त्यानंतर त्याला बाहेर काढण्यासाठी आलेला तिसराही अडकला. असे एकामागोमाग एक 10 ट्रॅक्टर चिखलात अडकले. त्यानंतर 5 तास प्रयत्न केल्यानंतर भात शेतीच्या बाहेर एकाच वेळेस अजून 4 ट्रॅक्टर उभे करून एक एक ट्रॅक्टर बाहेर काढण्यात चालकांना यश आलेलं आहे. मात्र या सगळ्यात एका चिखलात खचलेल्या ट्रॅक्टरला काढण्यासाठी 10 ट्रॅक्टर अडकून पडल्याचं परिसरात चांगलीच चर्चा रंगली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.